यंदा घरी ये विठ्ठला. कवी अभि मुंडे. सोड इट पाया खाली, घेई पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये विठ्ठला. धर एसटी गावाकडली आणि मोर बस खिडकीला, खड्डे लई र वाटणी उगा कंबरडा मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, अरे नाव दिसणार नाही, पाटी जुनी हाय कवाची. हात धर बायकोचा आणि थेट चालायला लाग, घर तिथंच रे माझं आपल्या मारुतीच्या माग. आला कर बाबा, थांब दारातच तिथं. अरे सून पहिल्यांदा आलिया, नग मोडायला रीत. आणि तू तू घे ग उखाना रुक्मिणे, झालं माझं ववाळून. कशी लाजतीय बघा, गेले गाल लालावून. घे न्हावून इठ्ठला, आलंय आधन पाण्याला, आणि ते धोतर गजाबाच धाडलंय आणाया सोन्याला. आणि तू चल ग माया बरं, लई काम पडल्या ती, उद्या एकादस हाय ना, लाग मळायला वाती. आणि तू बस घाल मांडी, जरा खाऊन घे भग, वारी चुकली आमची आणि झाली तुम्हा दगदग. निरशा दुधात खाया भाकरी चुरून, आणि पड जरा आता, मी आले शेतात जाऊन.